साक्री तालुक्यात वृक्षतोडीच्या निषेधार्थ तहसीलदारांना निवेदन;अवैध वृक्षतोड तातडीनं थांबवण्याची मागणी. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुस्कर. साक्री तालुक्यात सध्या सर्रास सुरू असलेल्या अवैध वृक्षतोडीच्या निषेधार्थ तालुक्यातल्या काटवान भागातील पर्यावरणप्रेमी कार्यकर्ते ॲडव्होकेट युवराज तोरवणे, साक्री तालुका मराठी पत्रकार संघ, साक्री तालुका निसर्ग मित्र समिती, मनसे व भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीनं आंदोलन करत तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. वन विभाग व राज्य मार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची वरील निवेदनकर्त्यांसोबत त्वरित बैठक घेण्याची मागणी करण्यात आली. तालुक्यात सर्रास व दररोज वृक्षांच्या होणाऱ्या कत्तलीमुळे तालुका उजाड व टकला होत असून याचे गंभीर परिणाम तालुका आजच भोगत आहे. याबाबत गेल्या महिन्यापासून आपण संबंधित अधिकाऱ्यांकडे ईमेलद्वारा पत्रव्यवहार करूनही दखल घेतली जात नसल्याची खंत तहसीलदार साहेबराव सोनवणे यांच्याकडे ॲडव्होकेट युवराज तोरवणे यांनी व्यक्त केली. तालुक्याचे पालक व माणुसकीच्या नात्यानं यात लक्ष घालण्याची विनंती त्यांनी तहसीलदारांना केली आहे. राहुड घाटात वन तपासणी नाका सुरू करावा.
त्या डी पी आरच्या माध्यमातून दिलेली असते, परंतु त्या विकास कामावर देखरेख करणारे जे काही अधिकारी असतात खालूपासून तर वरपर्यंत, त्या कोणाचंही या बाबतीकडे लक्ष नसतं आणि सगळी चालढकल ही चालू असते. मुळातच त्या ठेकेदाराची जबाबदारी आहे, जर दोन झाडं तोडले असतील तर त्याने पाच झाडं त्या रस्त्याच्या पलीकडे लगेच वृक्षारोपण करणं लावणं गरजेचं आहे, ते जगवणं सुद्धा गरजेचं आहे, परंतु असं होत नाही. आणि म्हणून मी एक तोरणे सरांनी जी काही सूचना केलेली आहे की फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना बोलवावं. माझं त्याच्या पुढे जाऊन असं म्हणणं आहे की ही जी काही विकासाची रस्त्याची कामं चालू आहे, या रस्त्याच्या कामांवर देखरेख करणारी जी काही यंत्रणा आहे, नॅशनल हायवे असेल, बी अँड सी असेल, तिथल्याही अधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याकडनं सुद्धा या सगळ्या रस्त्यांच्या कामाची माहिती आपण जाणून घ्यावी आणि त्यांच्या त्या रस्त्याच्या कामामध्ये किंवा टेंडरमध्ये अशी प्रोव्हिजन केलेली आहे की नाही याचाही आपण शोध घ्यावा, जेणेकरून आपल्याला त्या ठेकेदाराचा सुद्धा घाम धरता येईल, त्याच्याकडनं तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला वृक्षारोपण करून घेता येईल. त्याची जगवण्याची, त्याची वाढण्याची जी काही प्रक्रिया आहे त्याच्यासाठीचा जो काही खर्च आहे तो त्याच्याकडनं आपल्याला वसूल करता येईल आंदोलनाच्या माध्यमातून. आणि म्हणून माझं हे आपल्याला आव्हान आहे की आपण सरांनी सांगितल्याप्रमाणे नुसतं निवेदनाच्या माध्यमातून हा प्रश्न सुटणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला पुढची पावलं ही निश्चितच उचलावी लागतील आणि त्या प्रत्येक पावलावर पत्रकार संघ हा खंबीरपणे आपल्यासोबत ठामपणे उभा राहील, एवढंच मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो आणि थांबतो. जय.